सगळी संपत्ती तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. सगळी संपत्ती तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. गणपती गणपती बसले आंघोळीला, गणपती गणपती बसले आंघोळीला. गंगेचं पाणी तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. गंगेचं पाणी तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. सगळी संपत्ती तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. सगळी संपत्ती तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. गणपती गणपती बसले पूजनाला, गणपती गणपती बसले पूजनाला. दुर्वा फुलं तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. दुर्वा फुलं तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. सगळी संपत्ती तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. सगळी संपत्ती तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. गणपती गणपती बसले भोजनाला, गणपती गणपती बसले भोजनाला. लाडू मोदक तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. लाडू मोदक तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. सगळी संपत्ती तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. सगळी संपत्ती तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. गणपती गणपती निघाले फिरायला, गणपती गणपती निघाले फिरायला, उंदरांचा रथ तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. उंदरांचा रथ तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. सगळी संपत्ती तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती. सगळी संपत्ती तुमच्यासाठी रे मोरया, सोन्याचा गणपती.
असेच छान छान नवनवीन गाणे ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.